बुलढाण्यात मेल नर्सिंग विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. ऐंशी वीस लिंग आधारित नियम रद्द करण्याची मागणी करत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज नर्सिंगच्या डिप्लोमा व पदवीधारक पुरुष विद्यार्थ्यांनी एकत्र येत तीव्र निदर्शने केली. कारण ठरले अकरा जून रोजी प्रकाशित झालेल्या डी एम ई आरच्या सरळ सेवा अधिपरिचारिका भरती दोन हजार पंचवीसमधील लिंग आधारित ऐंशी ते वीस टक्के आरक्षण नियम. या नियमानुसार महिलांसाठी ऐंशी टक्के आणि पुरुषांसाठी फक्त वीस टक्के जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. या नियमामुळे मेल नर्सेसना त्यांच्या क्षमतेनुसार संधी मिळत नाही, हे स्पष्ट करत विद्यार्थ्यांनी याला सरळ सरळ लिंगभेद मानत मुख्यमंत्र्यांकडे निवेदन सादर केले. मेल नर्सेस बचाव समितीने यास विरोध करत हा अन्यायकारक आणि घटनाविरोधी निर्णय असल्याचे ठामपणे मांडले. विद्यार्थ्यांनी सांगितले की आरोग्य क्षेत्रात पुरुष नर्सेसही महत्त्वपूर्ण भूमिका आहे. महिला पुरुष समानता म्हणणाऱ्या व्यवस्थेनेच असा लिंगभेद करणे दुर्दैवी आहे. या निदर्शनामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी प्रशासनाला इशारा दिला की हा नियम जर तात्काळ रद्द करण्यात आला नाही तर राज्यभरात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल. आता राज्य शासनाची भूमिका काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय इथे त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नर्सिंग प्रतिनिधी तसेच विद्यार्थी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. तर आज आमची सरकारला हीच मागणी आहे की त्या ठिकाणी डी एम आर मार्फत जी परीक्षा त्यांनी घेतली जाते, ज्याच्यातून त्या ठिकाणी स्टाफ नर्सची भरती होती, तर त्यामध्ये ऐंशी वीस हा रेशो त्यांनी लागू करण्यात आलेला आहे. ऐंशी वीस रेशोमध्ये त्या ठिकाणी ऐंशी टक्के लेडीज फिमेल्सला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि वीस टक्के पुरुषांना त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. सो हा त्या ठिकाणी मुल पुरुषांसोबत त्या ठिकाणी अन्याय आहे आणि हे सरळ सरळ त्या ठिकाणी लिंग डिस्क्रिमिनेशन, GenderDiscrimination त्या ठिकाणी झालेलं आहे. सो आमचं त्या ठिकाणी एकच विनंती आहे की ही परीक्षा त्या ठिकाणी हे रद्द करून त्या ठिकाणी मेरिट लिस्टनुसार त्या ठिकाणी घेण्यात यावी आणि हा त्या ठिकाणी ऐंशी वीसचा रेशो रद्द करावा, एवढीच आम्ही त्या ठिकाणी सरकारला मागणी करतो. रद्द करा.